हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहेत? मस्त आहेत ना? झालं का तुमचं जेवण ही? तर झालंय सगळं काम आता आवरून एकदम सगळं चकाचक झालेलं आहे. सगळं आता आवरलंय, थोडंसं राहिलंय. तर मस्तपैकी पाऊस पण पडतोय बाहेर, वातावरण झालंय, सगळीच कामं राहिलेत. आणि आता आर्यनला पण आणायला जायचंय, पण म्हणलं आधी छोटासा व्हिडिओ काढाया छानसा आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीशी बोलावं. असं झालंय वातावरण. पाऊस काय थोडाच पडला, जास्त नाही पडला पाऊस. दादा गेला ट्युशनला. आता सगळं कामच राहिलं, पाऊस आला. झालं इकडलं पण सगळं चकाचक झालेत आपली घरंही. आणि म्हणलं छान व्हिडिओ काढून आपल्या मैत्रिणीशी थोडंसं बोलावं. पाऊस पाऊस येऊन थोडासाच पडला, जास्त नाही पडला. वातावरण कसं झालंय लगेच. असं झालंय वातावरण आणि आपल्या सगळंच काम राहिलं, पाऊस आला ती. तर मस्तपैकी इकडं झालेलं आहे, सगळी कामं झालेत, भांडी झालेत, असं झालंय सगळं. झालं मिरच्या निवडाच्या निवडल्या थोड्याशा, पाऊस आल्यामुळं काय थोडंसं राहिलं. तर ही असं आपली मिर्च पावडर आहे, पुढच्याच कॅमेऱ्याने दाखव. ही आपली मिर्च पावडर आहे तर्रीवाली आणि ही आपला मसाला असं दिसतोय. एक नंबर आहे मसाला, एकदा घेऊन बघा. मिर्च पावडर पण हे अशी आहे तर्रीवाली मस्तपैकी. आणि सगळं स्वच्छ ही निवडून केलेलं आपलं मसाल्यात सगळं. एकदा विश्वास ठेवून मसाले ऑर्डर करा आपल्या नंबरवर. असे मसाले आहेत आपले आणि हे आपला मसाला आहे. कसा आहे, मस्त आहे का नाही? आणि ही आपली मिर्च पावडर आहे तर्रीवाली. एकदम मस्त आहेत सगळे मसाले आपले, घरगुती पद्धतीने केलेले आहेत. आणि हे आपल्या ताईने बनवले ते, त्याच्यामुळं एकदा विश्वास ठेवून नक्की ऑर्डर करा आपले मसाले. आपला झणझणीत मसाला आपल्या चॅनलचं नाव आहे, तर अथर्व मसाले आपल्या मसाल्याचं नाव आहे. तर टाका आणि एकदा मसाले घेऊन बघा, सगळे मसाले छान आहेत, एकदम घरगुती पद्धतीने केलेले आहेत, एकदम मस्त.
आणि स्वच्छ निवडून एकदम स्वच्छ मस्तपैकी केलेले आपले मसाले आहेत. त्याच्यामुळे एकदा विश्वास ठेवा आपल्या ताईवर. आणि कसे केलेत मस्त म्हणजे मन लावून केलेले आणि एकदम मस्त असे आपण घरी जसं खातो तसंच केलेले मसाले मसाले आहेत आपले. त्याच्यामुळं टाका ऑर्डर. चला आता आर्यनला आणायला जाते. वातावरण पण झाले पावसाचं, पाऊस थोडाच पडला, आता गावावर हवा मस्तपैकी सुटली. का हवा, ऊन पण पडायला लागलं काय हे असं झालंय. थोडासा सडाका पडला, जास्त नाही. तर असू द्या, कसं वाटतं व्हिडिओ सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या ताईला सबस्क्राईब करत जावा. कोणी कोणाला नक्की मसाला पाहिजे त्यांनी आपल्या नंबरवर संपर्क साधा. आपला नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर टाका. आणि कसे वाटते व्हिडिओ सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा. आणि एकदा मसाला आपला घेऊन बघा, एक नंबर आहे मसाला. सगळ्यांनाही मसाला आवडलाय, तुम्हाला पण एकदा घेतल्यावर नक्कीच आवडणार. त्याच्यामुळं विश्वास ठेवायचा आणि एकदा आपल्या ताईने केलेला मसाला घ्यायचा. हे लाल मिर्च पावडर आहे, धना पावडर आहे, हळद आहे, शेंगदाण्याची चटणी आहे. त्याच्यामुळं तुम्हाला काय पाहिजे ते ऑर्डर करा. एक नंबर मसाले आहेत. असू द्या, कसे वाटतात व्हिडिओ सांगा मग. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. हो का शाळेत ना आलंय पोरग. ए पोरा, शाळा सुटली आता, मस्तपैकी आलाय आर्यन. तर हो का हे आपला मसाला कसा आहे? मसाला मस्त आहे का नाही? कोणती जरी भाजी केली तरी आपला मसाल्याची एक नंबरच होणार. आणि ही आहे आपली मिर्च पावडर, ही अशी. ये की आर्यन बोलायला. आर्यनला लय दिवस झाला व्हिडिओमध्येच घेतला नाही, येतच नाही व्हिडिओमध्ये. आता झालं मिरच्या निवडाच्या निवड. तर हे असा आपला मसाला आहे, एकदा घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच सगळे मसाले आवडतील. आणि शेंगदाण्याची चटणी पण एकदम छान आहे, सगळ्यांना आवडणारी अशी आपली शेंगदाण्याची चटणी आहे. त्याच्यामुळं डोळे झाकून ऑर्डर करा. आणि कसे वाटते ते व्हिडिओ सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या ताईला सबस्क्राईब करा. झणझणीत मसाल्याला लाईक करा, शेअर करा. कोणाला ऑनलाईन साड्या पाहिजे असेल तर तरी पण सांगा, आपल्याकडे साड्या पण आहेत विकायला आणि मसाले पण आहेत विकायला. आपले मसाले एक नंबर आहेत, कोणती जरी भाजी केली तरी छानच होतात. ही मिर्च पावडर आहे अशी लाल भडक तरीवाले आणि आपला मसाला आहे. त्याच्यामुळं टाका ऑर्डर. आणि कसे वाटतात व्हिडिओ सांगा मग. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.